ह्या सुरांचा नाश करा शिवशंकर हरी हरी आ तुम्हा त्रयी देवतांना ह्या.
काय झाला?
ए बाबू, खंयसून येयला तो? खंयसून येयला रे तू?
आमरडसून.
हा, ते हे करता तो.
काय झाला?
काय जाऊक नाही तुझं. आम्ही ह्या बघतो, आमच्या मालवणचे मासे कुठे ते ह्या आम्ही सगळा बघतो तुझा ह्या व्हिडिओ बघतो तुझ्या. फेमस, आम्ही फेमस झालो खूप आधी, खूप वर्ष झालं, खूप फेमस झालो. वा, ती मामी तिचा नाही ती आमच्या तूच येता तिचं चढ न्हू दुसरं तो.
गोवा वाले.
यो बायको.
हो, काय बरं ना तू काय चालला?
हा, गुजरात. तर नमस्कार मित्रांनो आणि मंडळींनो, आजच्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बंटीच्या घराकडे असो आणि आम्ही निघालो आता पार्टीसाठी एका माझ्या अनोळखी जागेवरती. तर सगळ्यांची धांदल झालेली आहे, सगळेजण इलेत आणि तुमका श्री, रिंकू, रीना, <laughs> चिकन, प्रॉन्स, बांगडा. बंटी स्वतः घराचे घर मालक, घर मालक मला आधी नंतर दाखवलंय. त्यानंतर आमचे डान्सर ही माझी मैत्रीण <laughs> आणि आपले ब्लॉगर सर्वेश आणि
नमस्कार.
मालवणातले ऍक्टर, मालवणातले एक ऍक्टर. कसला हा घे दे का संडा झूचा एक ब्रश दे. चल चला चला, ए चल ना, ए चौंदाडा. अरे त्या ह्याचा संडासातला घे ना आता, संडासातला असता फुसूचा ते का होय ना. चला, स्ट्रॉंग स्ट्रॉंग. तर मंडळी, आम्ही आता पोचलो तारकर्ली जेटीवर. किती जण असत ते बघा, ते सगळे व्हिडिओवाले असत, यूट्यूबवाले, इंस्टाग्रामवाले. से हाय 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 हाय. आधीच चला, आता हे सगळे सामान उतरण्यात बिझी असत. या सगळा इकडे सामान हा थोडा थोडा. इकडे मासे धरतात ते बघतो वायच. तू एकच मेहनती असस, एकच मेहनती पोरगे असस. हा, ओके. इकडे हाय कर. थांब, इकडनं उजेड उजेड उजेड. हा, डिकीतला काढलं नाही सगळं वाटतं.
चला, आता आपली बोट इली. बोट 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 इकडे इली. त्या बोटीत आता सगळा सामान शिफ्ट करतलो आम्ही आता. ते मासो भेटलो, ते काका मासे धरतात.
तांबूशी होती.
हा.
सुटली. तेव्हा दिसतात मासे.
माहिती आहे, होय. हा, काय? चलो चलो गाईज, चला चला, ए चला.
हो, चला.
खयचा स्टेशन?
चला ये, चला ये, चला.
चला, आधी जा, जागेवर जा. चला, आधी जागेवर जाय. चला चला चला. काय आहे उगाच काय तमाशा ते काय बघा, किलेसा तो बघा. हे काय झालं? ए तुम ए ए खाली बस, ए खाली बस, खाली बस, खाली बस. प्रवास पहिलोच तुमचो प्रवास हा बोटीचो.
हलवू नको लय.
हे झालं, समजला ना? पहिले पहिले बोटीत बसलास म्हणून काय हो करशात काय? नाही तर काय.
अहो, किती खूप आहे पाणी.
किती मजा.
कोणतो?
गोपी.
काय बोल?
आणि होडी चालू झाली.
चला, गणपती बाप्पा.
मोरया. मी बोलत होतो ना. आणि आता होडी सुटलेली आता.
कोण रवलो नाही ना?
चला हो काकानो. हे बोटीत ना अंधारातले इशारे असत, हे अंधारातले इशारे असत. ई, ई, ई.
बोट हल्ली तरी तुम्ही आलो ना, हायपर हो नका.
हा, बोल. हा, तुमका माय, तुमका माय कोकणातला मोठा युट्यूबर असा म्हणा. हा, कोकणातला. आता आम्ही पार्टीच्याच ठिकाणी पोहोचलो. इकडे आमची पार्टी हा. लोकेशन भारी हा. पूर्ण तिन्ही चारी साईडने समुद्र हा.
नदी आहे.
हा, चारी साईडने नदी हा, म्हणजे खाडी, खाडी ना, चारी साईडने खाडी आणि एकच फक्त घर आहे इकडे या. आणि तिकडे इलो, मस्त पैकी मजा येते असं वाटता. ए, कसा वाटला, कसा होता एक्सपिरियन्स तुझा? कधी डिटेल मध्ये कधी सांगणार?
काय सांगू?
म्हणजे पूर्ण.
पहिल्यांदाच एक्सपिरियन्स केला सगळ्याच्या.
सगळ्याचा.
रात्री बोटीत बसलो, किती काळोख होता. हे आपण मधोमध आहे ना. किती वाजले?
9.
9.
9:45. आयच्या गावात ड्रेस.
पूर्ण हात असो जाती.
दुसरी दुसरी पोत दुसरी. ए, कसं कसं चालताना माका नाही बघू भेटला. बस बस बस. चला, आता जरा चार्जिंगला लावते. आता मधीच काय आणू नको हा.
आपण बोलणार काय? ए, बोलणार काय?
प्रमुख पाहुणे.
भविष्यासाठी ऑरेंज नाही, mango juice.
Mango juice, no mango. Hapus gang, Hapus gang.
हापूस गँग कडनं
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक लकी कांबळी यांचं संगीत नियोजन.
कुठचं पण लाव, चांगलं प्रेमाचं एक लाव, असं कर, लाव ना.
हे घ्यावा, हे घ्यावा. हा, सगळं, सगळं, सगळं.
त्यांका बरोबर, त्यांका बरोबर, त्यांका बरोबर, त्यांका बरोबर. खावा, खावा, खावा.
अब बांट दो गरीबों में.
त्याला बरोबर.
त्याला बरोबर, त्याला बरोबर.
खाव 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 खाव.
पिण्यासाठी नाही,
त्यांचंच आहे.
फैसला घेतलाय,
फैसला लिहिय तो लिहिय. अरे हा गाणं पण लावलंय.
नरम झालो. ए, खाऊन घ्या.
हे सर्व जरा ह्या वयात.
हे शिकवलं तुला मंदार. अरे
तर मंडळी, हे प्रॉन्स असत, बांगडे आणि चिकन आणि इकडे आम्ही कौल फ्राय आणि करतो. कुठची? हा उडवतो. <laughs> एक तर आधी जाई ना, किती लांब जाऊचा लागत माहिती आहे.
शेजवान चटणी आहे ना?
ते आगुळा.
हा काय शेजवान चटणी?
थांबा, आता आगुळ बिगुळ टाकते व्हाय. टेन्शन.
कांदा टोमॅटो खोबरा नको तसा.
ह्या परत
हे आता आपण मॅरिनेट करतो.
तर इथे आम्ही कोलंबी आणलेली आहे, 4 किलो चिकन, बांगडे.
हे दे ना मला.
आम्ही आता कोलंबी मॅरिनेट करतो.
सुरीला धार नाही.
ह्याला हे मारला पाहिजे होता होल.
65.
हा, त्याच्यावर टाक सगळं. तसा टाक का घरातली गाडी घालू दे माका. घरात आयता वाया खाव ना. मयुरी, पाणी दे ना जरा. आमका बघून बघून ह्याव शिकला. कौलावर भाजता बाबा.
कौलावर चिकन रेडी आहे, रेडी आहे. कोलंबी फ्राय बघा. ऐक, ऐक, आता फक्त ना टेस्ट कोण करू शकते?
गोल कर गोल.
मीठ लागलाय, टेस्ट करायचं आहे. श्री, टेस्ट करू शकतो फक्त. एक करंगळीने टेस्ट करायचं, मीठ लागलाय.
सगळे एक्सपेरिमेंट तू माझ्याबरोबरच कर. थांब जरा.
आमच्या जीवावर आहे ते यांका स्नॅक्स.
गाणं काय मी म्यूट करून टाकतलंय.
आता कॅम्पा कोला पण आपल्याकडे.
मी गोपी मालवणकर.
नमस्कार.
नमस्कार. बाकीचा मग नमस्कार वगैरे नंतर. आमच्या या लगीन झालेला पोरग्या आज होय आमच्या फिला गेला. या बेटाबद्दल, या बेटा त्याच्याबद्दल तुमका काय वाटता रे?
बारी बारी.
भाली भाली हा, या बेट भाली. या बेटावर फिरा केव्हा आणि कॉन्टॅक्ट नंबर तुमका दिलो असतलो ह्याच व्हिडिओच्या खाली. एकदा जोरदार टाळये.
हा, एक नंबर.
भारी भारी भारी.
हो, यावकणमध्ये 3.5 तासा नाटकामध्ये 70 मिनिटं मी असो असायचो. 7 मिनिटं रवा.
येवा कोकण ना रे.
यावकण म्हणून तुका बोललो की रे, मला हे नाटक पुन्हा मी एका
ओके, रेडी रेडी.
चेहरो कॅप्चर होता, काय चेहरो कॅप्चर होता.
करतलय मी आपल्या. ए ए ए बाबा.
गोपी गोपी.
काय पाहिजे?
काय?
थांब. ए गौरव, काय करायचं?
भात लावतो हा टॉपर.
पाणी जरा पाणी वाळवतो.
तू वाढवतो? हा, बंद कर.
ए, लाव नको, लाव नको काय. होय होय, दिसत.
दिसतो दिसतो. ए कॉपीराइट बसतो.
वा वा.
आनंद किती झाला आज हा, आनंद किती झाला आज.
झाला आता
ए आता गोपीला येऊ दे. गोपी ओके ओके.
ए तुझी एंट्री आहे ना?
बघा, बघ.
ए तुझी एंट्री आहे ना?
तुझी एंट्री आहे.
करू मी सुरू करू?
हा चल रेडी. ए ए
थांब रे.
ह्या चराचराला चैतन्याची झाड देऊन पृथ्वी प्रकाशून टाकणारे सूर्यनारायणा, तुला ह्या ताम्रनगरीचा राजा आम्रसेनाचा कोटी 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 प्रणाम. अरे ज्या वाणीने आपण बोलतोय त्या वाणीवर साक्षात राजमानाचा साक्षात सरस्वती मातेला देखील माझा प्रणाम. ही ब्रह्मांडाची निर्मिती करणार ब्रह्मांड नायक ब्रह्मदेवा, ही कमलकांत कमलेश्वरा, सृष्टीच्या पालन करता वैकुंठीचे नारायणा, ह्या सुरांचा नाश करणार शिवशंकर हरिहर, तुम्हा त्रयी देवतांना ह्या ताम्र राजा आम्रसेनाचा कोटी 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 प्रणाम. आज हा आम्रसेन, आज हा आम्रसेन ह्या ताम्रनगरीचा राजा झालाय. त्याला कारण म्हणजे राजाबद्दल राजा गणाचा जन्म मिळते असे नाही, तर ज्याने जनसामान्यांच्या मनावर अधिकार गाजवलाय तो हा आम्रसेन. <laughs> व आमची भार्या राणी, राणी कैरीवती, जी नेहमी आमच्या समोर अशी बागडत असे, तो म्हणजे आमचा बिटका सेन. आम्ही त्रयजण ह्या जनसामान्यांची सेवा करत असो. म्हणून भगवंता अशा शुभ आणि मंगल समोर आशीर्वाद दे, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे.
बाबा.
हे आता माझे शब्द जरा अडबडले.
लडबडले.
उलटा घेतला, अडबडले.
ते शब्द पण अडबडले.
यापेक्षा ना 100% चांगलं बोललो.
नाही, चांगलाच केलं, चांगलाच.
नाही.
ए, एक नंबर.
नाही यार, मी सॅटिस्फाईड नाही.
मी असं आहे ना. घे घे, रिटेक घे, रिटेक घे.
नको ना.
बाबा बाबा, थोडस रानमाळावर फिरावंसं वाटतंय.
रानमाळ इकडे नाही ना, इकडे सगळीकडे पाणीच आहे ना बापू.
कुठे?